नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज वाजले सकाळचे अकरा सत्तावीस. सो आता लवकरात लवकर जाऊया आणि आपण बाकीची तयारी करूया, कारण का अजून भरपूर काम आहेत. आता कपडे इस्त्री टाकायचे, नंतर परत नाश्ता आणायचा आहे, ते आपल्या थ्री फुटीला जायचं आहे. आणि ते आमचा सोनू बघा आंघोळ करतोय. आणि आता लवकर लवकर जाऊया, बाकीचे पण काम आहेत आणि अजून स्टेशनला वगैरे पण जायचं आहे. आज पूर्ण संडेचा हा ब्लॉग असेल, म्हणजे स्पेशली आज वहिनी घरात नाही तर वहिनी गेली गावी. सो आज आम्ही तिघं जणच आहेत, दादा, मी आणि सोनू. तर आज दिवसभर कामं जेवढे होतील तेवढे तुम्हाला सर्व दाखवणार, तेवढं बघा. म्हणजे घरात स्त्री स्त्रीबाई नसले म्हणजे स्त्री लेडीज नसल्यावरती किती कामं करावं लागतात पुरुषांना. तर आज ह्या ब्लॉग ब्लॉगच्या आधारे तुम्हाला बघायला भेटेल. तर नक्की हा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. तो नंतर आज चला आता बाकीचे कामं करूया आणि आज दिवसभरात हा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू दाखवेल. हे एवढे कपडे इस्त्रीचे गावाला जेवढे नेले होते तेवढे सगळे इस्त्रीचे कपडे टाकायचे आणि आता जाऊया खाली. मित्रांनो, आता आता आपण आलोय सुंदरबागमध्ये आणि हे आपलं दुसरं मैदान सुंदरबागचं. इथे आम्ही पहिली दांडीची प्रॅक्टिस करायचो आणि आता इथून आपण चाललोय मार्केटमध्ये. सो ऊन पण भरपूर आहे, तर त्याच्यामुळे पण उन्हामुळे तर पण त्रास होतोय. तर आता जाऊया, नाश्ता वगैरे घेऊया आणि घरी जाऊया, कारण सोनूला आणि भूक लागली आहे. तर वाट बघतोय तो आंघोळी करून झाल्यावर. चला तर लवकरात लवकर जाऊया. आणि भूक पण मला पण लागली, कारण रात्री तीन वाजता जेवलो, तीन वाजता भुर्जीपाव वगैरे खाल्ला आणि आता चाललोय. तर आपण पोचलोय थ्री फोर्टीला. हे आपलं महेश्वरी मंदिर, जो मोठा उत्सव असतो. तर आता समोसे घेऊया आपण. इकडे मार्केटला आलो, तर थ्री फोर्टीला आलो, सॉरी, तर थ्री फोर्टीला इथे समोसे घेऊया. इथे दोन समो तीन समोसे वगैरे घेऊन आपण जिलेबी वगैरे घ्यायची आहे. सो आता आपण फाफडा घेतलेला आहे आणि जिलेबी इथे पॅकिंग करेल, घेऊया, जाऊया लवकरात लवकर. इथे समोसे पण संपलेत. अंकल समोसे के लिए टाइम लगेगा? ठीक है, चलेगा, चलो. म्हणून आता थ्री फोर्टीवरून आता आपण वरती आलो, जिलेबी फाफडा वगैरे घेतला आणि आता समोसे घेऊया, कारण का हेच फक्त पुरणार नाही. तर समोसे पण घ्यावे लागते. समोसे आपण तीन घ्यायचे आहेत. सो इथं संपले होते, तर आता इथे चांगले भेटतात दुकानात, तर इथे बघूया. इथे समोर जे दुकान दिसत आहेत तिथे राज डेअरी फार्म, ते पण समोसे ठीक भेटतात. चला फायनली आपण समोसे पण घेतलेले आहेत आणि आता निघूया. सुनो, चला, भूक लागली आहे जास्त? भूक लागलेली. चला चला तर आता नाश्ता करूया. आणि सोनू आमचा सर्व करतोय. सोनू सगळ्यांना समोसे देतोय आणि जिलेबी आणि फाफडा. हा पण गोड ह्याच्यात पण आहे. पहिलं फाफडा आणि जिलेबी खा, त्याच्यानंतर मग समोसा खा. हां हा हा ही जिलेबी आहे, ओपन करा. मग खा कसं पण चालेल, खा कसं पण. समोसे बघ गरम गरम आहेत ना. हम्म. चला खातो आणि भेटतो. चला तर फायनली मित्रांनो पोचलो बाईक पार्किंगमध्ये. आणि बाईक उन्हात बघा किती धूळ बसली परत. पालीला जायच्या अगोदर फक्त वॉश केली आणि आता परत धूळ बघू शकता. उन्हातच आहे पूर्ण गाडी. सावलीत घेऊया, गाडी तापली आहे. सावलीत नेऊया आणि जरा सावलीत जरा गाडी थंड करूया, नाही तर आपली थंड होईल. काय ऊन आहे यार शा. आणि वाजले तर आता दुपारचे बारा सत्तावीस. गाडी वॉश करायला लागेल बहुतेक. गाडी पहिली वॉश करूया, त्याच्यानंतरच मग बसूया गाडीवर. एअर पकडतो म्हणून हे करावं लागतं. चला आता आपण निघालो आहे. पहिली गाडी वॉश करूया आणि नाही तर मग येऊन वॉश करूया. तर पहिलं जाऊया आपल्याला पेनड्राईव्ह द्यायला, कारण का पेनड्राईव्ह देणं गरजेचं आहे. आज खूप काम आहेत. गाडी बंद. हा गाडीचा एक काय प्रॉब्लेम झाला काय कळत नाही. गाडी सर्व्हिस करून आणली बट तरी पण गाडी मध्ये मध्ये चालतं, रनिंगमध्ये बंद पडते. हा काय करतोय? अ भाऊ थांब. फटाफट फटाफट जाऊन येऊया. एकदम आगाग झाली पूर्ण अंगाची गरमीमुळे. आता कुठे बरं वाटतं जरा सावलीतून. असंच जरा मस्त वाटतं ड्रायव्हिंग करायला किंवा राईड करायला. काय तर उन्हात गाडी चालवायचं होत नाही. आणि आता हेल्मेट घातल्यापासून ना एवढं गरम झालं ना, आतमध्ये उंबाळलं पूर्ण. असं वाटतं डोकं एकदम जाम झालंय.
काय कळत नाही यार, किती ऊन आहे. चाळीस टेम्परेचर त्या दिवशी कालच कालच चेक केलं, thirty two minus sorry thirty two temperature दाखवत होतं. काय बोलणार, या उन्हाने ना एवढा कंटाळा आणलाय ना, हे सगळे कुठं निघू शकत नाही की कुठं काय नाही. घराच्या बाहेर पडायचं म्हटलं तरी भरपूर आग आग होते नुसते. आणि आता संडे आज म्हणून हा रोड खाली आहे, नाहीतर हा पूर्ण जाम असतो. इथं गर्दी असते, एवढी ट्रॅफिक असते ना की काय विचारू नका, अक्षरशः घाम निघतो एवढी ट्रॅफिक असते. आणि काल आम्ही जेव्हा आलेलो इकडे स्टेशनला बुर्जी पाव पावभाजी खाण्यासाठी, तर इथे एवढी नाकाबंदी होती इथे की प्रत्येक बाईक आणि फोर व्हीलरवाल्यांना अडवत होते. का ते कशामुळे माहिती नाही. काही काही जण ड्रिंक अँड ड्राईव्ह पण असतात, तर त्याच्यामुळे पण अडवू शकत असतील. बट आपण रिक्षाने गेलेलो, त्याच्यामुळे काही इश्यू नव्हता. आता मला घाटकोपरला इकडे दोन कामं सांगितले आहेत. एक म्हणजे पेनड्राईव्ह द्यायचं आपल्याला अल्बमसाठी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक फॅन घ्यायचा आहे. कारण का ह्या उन्हामुळे फॅन पण काम करत नाही आहे. म्हणजे विचार करा तुम्ही की काय अवस्था आपली. सिग्नल सुटलाय भाऊ, चल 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 चल. आणि मित्रांनो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कोणाकोणाला आवडेल म्हणजे की कोकणी भाषेमध्ये, म्हणजे आपली कोकणी भाषा जी आहे आपल्या राजापूरची, त्या भाषेमध्ये ब्लॉग करायला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्या आधारितनुसार मी नक्की बनवेन. तो आता पेनड्राईव्ह द्यायचा, तो इथे जाणार आहे मित्र, त्याला कॉल करावा लागेल. कुठे थांबलाय काय माहिती, सरबरीत. चला तर काम झालं आपलं, त्याला पेनड्राईव्ह दिला आणि आता आपण निघालो फॅन बघायला. यार फॅन पण फॅनचं पण एक काम आहे, दादाने दिला नाही, मग कुठे भेटेल, त्याला कॉल करायला लागेल, कॉल करायला लागेल, विचारावं लागेल. जायचं आहे आता सर्वोदयला. फॅन दादा बोलला की सर्वोदयला भेटेल तुला. सगळे असे ना, सगळ्यांचे रिॲक्शन एक दिवस ना म्हणजे असं कॅप्चर करतो, जेणेकरून सगळे असे बघत असतात, नवीन काहीतरी दिसतं, नवीन काहीतरी दिसतंय, जेणेकरून सगळे लावतात गोप्रोचा कॅमेरा आणि मी लावला मोबाईल. वा क्या बात आहे, मोबाईलने आपण ब्लॉग करतोय. दादा बोलला इकडेच आहे कुठेतरी फॅन. फॅन हा बघा, हाच सर भाग्योदय जर्नल स्पोर्ट्स.
जाऊन विचारूया आणि घेऊया. हाच आहे. तर मित्रांनो हा फॅन घेतो आपण क्रॉम्प्टनचा. चला मित्रांनो, फायनली हा फॅन घेतला आहे क्रॉम्प्टनचा ब्राऊन कलरमध्ये, म्हणजे वरती सिलिंग फॅनवाला. आणि आता वाजलेत पण दुपारचे बारा एक, सॉरी एक बारा. तो आता लवकरात लवकर जाऊया. आता डेटा पण दिलेला आणि हा फॅन पण घेतलेला आहे. तर आता फॅन पण अजून फिटिंग करायचं, अजून घरी पण भरपूरशी काम आहे. तर जरा कन्फ्युजन होतो की फॅनच फॅन आहेत, बट अजून एक आवडला होता, बट हा वाला आहे. एक मिनिट अंकल, याच्यामध्ये हा एक चांगला वाटत होता आणि दुसरा एक होता तो त्याने पॅक केला, पण तो चार पातीवाला होता, आपला तीन पातीवाला पाहिजे होता. बाइक को हो जाएगा बांधने के लिए पीछे, चलेगा? ओके चल, thank you. चला निघालो आता आपण. आता दोन कामं तर झाली आपली पूर्ण, सकाळपासून चार पाच कामं झाली. म्हणजे बाईक काय बंद पडते यार मध्ये मध्ये समजत नाही. आज वहिनी घरी नाही आहे तर मग चिकन किंवा मटन आणण्याचा प्लॅन आज संडे. संडे असला की आराम नसतो, आपल्याला व्हिडिओ ब्लॉग करायचा असतो, कारण का एक सुट्टी भेटते त्याच्यातून पण आपल्याला कंटेंट प्रत्येक वेळी शोधावे लागतात की नेक्स्ट संडे काय करावं लागेल, नेक्स्ट संडे. तर मित्रांनो नक्की तुम्हाला सांगतो की ह्याच्या पुढचे संडे जेवढे असतील तेवढे कंटिन्यू ब्लॉग बनवायचा व्हिडिओ करेन, काही ना काही दाखवेन. त्याच्यातून काय आवडलं काय नाही आवडलं ते पण मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमचा चांगला प्रतिसाद मिळतोय मला, खरोखर व्हिडिओ वगैरे कसे वाटतात ते पण मला कमेंटमध्ये बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. गाडी पण वॉश करायची होती, पण गाडी आता राहू दे, कारण का आता फॅन बांधलाय पाठी, पाठी जो कोण पिल्लर असता कोण पकडायला तर झालं असतं. गाडी वॉश करता आले असं मिनिमम. या बाईकला माझ्या काय झालं मला काय समजत नाही यार, डोकं आउट झालंय, बंद पडते मध्ये मध्ये. गार्डनमध्ये फिरतोय, भेटली जागा चल, नाही तर गाडी पूर्ण दिवस उन्हात असते ना, बिचारी गाडी पण तापते. मला ते आवडत नाही गाडी उन्हात उभं ठेवणं. फॅन आहेत ना, आहेत आहेत, बाकी काय नाही.
पिंट्या इथं आमचा रिपेअर करतात पिंट्या. आता फॅन नवीन आणलेला तो जॉईनिंग चालू आहे आणि हा फॅन काढणार आणि हा फॅन बसवायचा आहे नवीन. मस्तपैकी चिकन मटन बनवले आहे. मटन आहे की चिकन आहे? हां, चला आता जेवूया, भूक लागली. आणि वाजलेत पण बघा अडीच. तर मित्रांनो आता आम्ही आलो आर सी डीला, आकाश आहे माझ्यासोबत. सो बाईक घ्यायची होती त्याच्यामुळे आर सी डीला आलेलो. आता बाईक वगैरे घेऊया, कारण का बाईक आपली भरपूर जुनी झाली आणि भरपूर दिवस विचार करत होतो की बाईक नवीन घेऊया. सो आता बघूया कसं काय ते, आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता आम्ही ही बॅग घेतलेली आहे. आकाश बॅग दाखव जरा. ही सफारीची बॅग घेतलेली आहे, जरा चांगली आहे कशी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि लस्सी प्यायला आलो आकाश आणि मी. तो आता लस्सी वगैरे पितो, भरपूर ऊन आहे. आणि तीनला गेलेलो मॉलला, आता पाच वाजले आणि बाहेर आलो, दोन तास फुल टाइमपास. सो आता लस्सी वगैरे पितो जरा, मस्त चिल होतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत एकदा भेटतो. आता आमचा सोनू बघा मॅजिक करून दाखवतोय. सोनू दाखव मॅजिक करून, काय करून दाखवतो या,
हे बघ, डायरेक्ट काढला हिंदी बघ.
दाखव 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 दाखव, परत दाखव परत दाखव. त्याची मॅजिक बघा, मॅजिक
ची, आहे म्हणून
दाखव दाखव आता दाखव, बघतायत बघतायत सोनू.
राहू दे ना, नंतर करूया.
नको नको आता दाखवतो, मॅजिक भारी दाखवतस.
काय होतं माझी तो.
हां दाखव कसं केलंस ता,
हा हा, इकडे इथं ठेवा मेरा.
आता दाखव. हा झाला, कट झाला कट झाला कट झाला. परत एकदा घे, चल. हां घे, हा रेडी. अरे वंटाय हा. आता आपण आलोय घरी आणि आता संध्याकाळचे वाजलेत सात अठ्ठावन्न. सो दुपारपासून जेवलो वगैरे आणि तिकडे आर सी टीला गेलो, बॅग घेऊन आलो. बॅग गेल्याच्या नंतर घरी आलो. आता जरा दोन तीन तास बाहेर होतो, जरा एक काम होतं ते काम करून आलो. त्याच्यानंतर आता घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, पत्ते वगैरे केली आणि आता बसलोय. सोनू इथं आमचा राईस आणि डाळ खातोय. सोनू दाखवू काय खातोय? मम्मीने त्याला भूक लागली आहे आणि वहिनी नाही आहे, वहिनी गावी गेली आहे. सो त्याला भूक लागली आहे त्याच्यामुळे तो राईस आणि डाळ खातोय त्याच्यात वाटीत. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा ब्लॉग ह्या ब्लॉगमध्ये काय आवडलं काय नाही आवडलं ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर अक्षय कुळे या चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. चला.
हम्म. रॉंग.